तालुक्याची जीवनदायिनी म्हणून ज्या इंद्रायणी नदीकडे पाहिलं जातंय, आज ही इंद्रायणी नदी जलपर्णीच्या विळख्यामध्ये हरवलेली आहे. एकेकाळी या इंद्रायणी नदी पात्रातलं पाणी ओंजळीनं शेतकरी आणि इथले ग्रामस्थ पित होते, पण याच इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये तर हे इंद्रायणी जी दूषित झालेली आहे आणि ह्या दूषित इंद्रायणीमुळं जलचरांचा मृत्यू होत आहे. हेच पाणी फिल्टर पाहिजे, येणाऱ्या भावी पिढीसाठी गरज आहे. तर या ठिकाणी काही सुजाण नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या प्रदूषणाबाबत?
माझं नाव आहे डॉक्टर लक्ष्मण बापूराव कारले. मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये 30 वर्षापासून कार्यरत आहे आणि पाण्याच्या शुद्धीकरणाच्या बाबतीमध्ये अगदी ग्राम पातळीपासून नगरपालिकेपासून ते महानगरपालिकेपर्यंत पाण्याचे शुद्धीकरण केल्यानंतर कोणत्या कोणत्या आजारापासून आपण आजारमुक्त होऊ शकतो याच्याविषयीचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणखी आतापर्यंत जो काय अभ्यासापोटी मला ज्ञान मिळालं ते म्हणजे साधारणपणे आपल्याला होणाऱ्या 40-50% आजार हे दूषित पाण्यामुळे होतात आणि त्या जीवनदायी इंद्रायणी काठी मी उभारलेला आहे. परंतु ही जीवनदायी इंद्रायणी काठी मला असं सांगावं असं वाटतं की इथं हायड्रोकार्बन्स, काळे काळे पदार्थ तळाशी जमलेले आहेत आणि त्याच्यावर जी हिरवळ झालेली आहे किंवा जे गवत आलेलं आहे ते सुद्धा विषारी झालं की काय. मग सामान्य माणसानं जर चुकून जरी पिलं तर त्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार होतील हे याचं गांभीर्य लक्षात घेऊन शासनाने, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि इंद्रायणी काठीचं पाणी शुद्ध करण्याच्या कामाला आपल्या जीवनामध्ये प्राधान्य द्यावं ही त्यांना विनंती आहे.
काही ग्रामस्थ आहेत, तरुण आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुमच्या लहानपणीची इंद्रायणी, आजची इंद्रायणी काय सांगाल?
माझं नाव निलेश मोरे. लहानपणी ज्यावेळेस मी यायचो तर गोंधळीन पाणी पिणं असं वाटायचं, परंतु आत्ता एवढं दूषित पाणी झालेलं आहे की ते
पंचायत आणि कारखाने यांच्या माध्यमातून त्या दूषित पाणी सोडलं जाते, त्यामुळे नदीची अवस्था झालेली. या ठिकाणी वारकरी इंद्रायणी परिक्रमा केली जाते. इंद्रायणीचं आज पावित्र्य धोक्यात आलेलं आहे, जलपर्णीनं इंद्रायणी हरवलेली आहे. काय सांगाल?
खऱ्या अर्थाने म्हटलं तर ते या इंद्रायणी नदी असेल किंवा नदींना खूप मोठं महत्त्व आहे की हे पवित्र तीर्थस्थान म्हणून याच्यामध्ये सर्व साधू संत किंवा सर्वसामान्य लोकांचं हे इंद्रायणी नदीत आंघोळ केली का ते पवित्र झालं असं समजलं जातं. आणि ह्याच इंद्रायणीचा आज जलपर्णीने इंद्रायणी भरली. या औद्योगिकरणांनी जे काही पाणी, सांडपाणी या ठिकाणी सोडलेलं असेल तर ते त्वरित आमच्या मावळचे प्रतिनिधी जे कोण जे सर्व राजकीय क्षेत्रातील लोकांनी याचा पुढाकार घेऊन आणि प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष टाकून लवकरात लवकर ही आमची माता जिचं पाणी शुद्ध पिल्यानंतर तहान भागते ते पाणी पिण्याजोगं राहिलेलं नाही. अनेक लोकांना आजार, अंगावरती खाज सुटते या पाण्यामध्ये आंघोळ केलेल्या, असे अपवित्र पाणी झाल्यामुळं त्याचं लवकरात लवकर याची प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर हे शुद्धीकरण करण्याचं आणि जलपर्णी काढण्याचं काम करावं हीच आमची मागणी आहे.
मावळ तालुक्यामध्ये अनेक मोठे मोठे गृहप्रकल्प झालेले आहेत आणि या गृहप्रकल्पाचं जे सांडपाणी आहे यावर प्रक्रिया न करता डायरेक्ट नदीमध्ये सोडलं जाते. काय सांगाल यावर? काय नाव तुमचं?
माझं नाव अक्षय रामचंद्र शिंदे. आपल्या मावळ तालुक्यामध्ये हे MIDCतला एरिया औद्योगिकरणामुळं प्रसिद्ध झालेला. आता बदलत्या काळानुसार उद्योग क्षेत्र वाढलं, तरुणांना इथनं नोकऱ्या भेटल्या, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण त्याबरोबर त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये सांडपाण्यावरती प्रक्रिया करून ते पाणी सोडलं पाहिजे, जेणेकरून ही जे अननेसेसरी जे माणसांना भोगावं लागते ते करावं लागणार. जी पवना डॅमपासून नदी येते ती जेवढी स्वच्छ आणि सुंदर आहे, ती जशी खाली सिटीमध्ये चालली तशी ती खूप खराब होत चाललेली आहे. ह्याच्यामुळं जे सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना त्रास होतो आहे. ह्याचं पावित्र्य ठेवायचं असेल तर ह्या औद्योगिकरणामध्ये ज्या ज्या गोष्टी होत होत्या त्यांच्यावर प्रक्रिया करून हे सांडपाणी नदीमध्ये सोडलं पाहिजे, ही सरकारला नम्र विनंती आहे.
तर इंद्रायणी नदीचा उगम हा कुरवंडे येथील नागफणी येथे आहे. ही लोणावळ्यावरनं निघत असताना लोणावळ्यापासूनच या नदीमध्ये गटार सोडली जातात आणि ते गटार संगमापर्यंत मिसळत असल्यामुळं पाणी एकदम पूर्णतः दूषित झालेलं आहे. मच्छीमारी करणारे जे काही बांधव आहेत ते जलपर्णी दैनंदिन बाजूला काढतात, पण या जलपर्णीमध्ये जी अडकलेली, हरवलेली जी इंद्रायणी आहे, ह्या इंद्रायणीचा श्वास केव्हा मोकळा होणार? या जलपर्णीमुळं इंद्रायणी नदीमधले जे जलचर आहेत त्यांचा मृत्यू होतोय. प्रशासनाकडनं हेच पाणी ग्रामपंचायतीला उचललं जातं आणि यावर प्रक्रिया केली जाते. पाणी शुद्ध राहील यासाठी जर प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी जर पुढाकार घेतला तर इंद्रायणी नदीचं पावित्र्य राखलं जाईल आणि पूर्वी ज्याप्रमाणे इंद्रायणी नदीतलं पाणी ओंजळीनं पिलं जाईल अशी परिस्थिती केव्हा निर्माण होईल? हे इंद्रायणी नदी जी आहे हे जलपर्णीच्या विळख्यात हरवलेली आहे. बघूयात प्रशासनाच्या वतीनं आणि प्रदूषण महामंडळ करतंय तरी काय? प्रदूषण महामंडळ आणि इंद्रायणी जे पाटबंधारे विभाग आहेत या विभागाकडनं काय उपाययोजना होणार आहेत याकडे नागरिकांचं लक्ष आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.